नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजपासून अशाच खुशखबरी येत राहतील, कारण गेल्या आठवडाभरापासून आपण सांगत होतो की पीक विम्याचं वाटप होणार, पीक विम्याचं वाटप होणार. सुरुवातीला जी आर काढला शासनाने. जी आर काढल्यानंतर तो निधी शासनाने विमा कंपनीला न पोचवल्यामुळे पेमेंट थांबलं, त्यामुळं पीक विम्याची रक्कम सगळ्याचीच थांबलेली होती. परंतु मित्रांनो, जी आर काढल्यानंतर ए I C कंपनीला पैसे वर्ग करण्यात आले आणि त्या वर्ग केलेल्या पैशातून परत ते पैसे विमा कंपनीला पाठवण्यात काही दिवस चालले आणि गेलेत पण. काही जिल्ह्यांचं अगोदर वाटप झालेलं होतं, परंतु मित्रांनो, ए आय सीकडून सर्व शेतकऱ्यांच्या पैशाची जी रक्कम होती ती विमा कंपनीला वितरित होण्याचं काम अजूनही चालूच होतं. काही जिल्ह्याचं अजूनही चालूच आहे आणि काही जिल्ह्याचे पडलेत. म्हणजे ए आय सीकडून जो ज्या ज्या जिल्ह्याची विमा कंपनी आहे त्या त्या जिल्ह्याच्या विमा कंपनीला पैसे पोच झालेत आणि त्यामध्ये वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्याचे ए आय सीकडून पैसे वर्ग झाल्यानंतर रब्बी दोन हजार तेवीस चोवीस, लक्षात घ्या, रब्बी दोन हजार तेवीस चोवीस रब्बी दोन हजार तेवीस चोवीसला ज्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे पैसे आता खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे कुठेतरी विमा वाटपाला सुरुवात झाली आहे म्हणायला काही हरकत नाही, कारण आठवडाभर आपण खूप वाट पाहिली. आता त्याची सुरुवात बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामधून झालेली आहे. परंतु त्यांनी खरीप दोन हजार चोवीसचा अजून टाकायला सुरुवात केलेली जरी नसली तर रब्बी दोन हजार तेवीस चोवीस ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केलेले होते त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना रब्बी दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा वाटप चालू केलेला आहे आणि एक चांगली रक्कम त्यांनाही पडत आहे. त्यांच्या कमेंट चांगल्या आहेत की चांगली रक्कम विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पोचत आहे आणि खरीप दोन हजार चोवीसच्या विम्याची बी प्रतीक्षा सर्वांनाच लागलेली आहे, तो पण वाटपाला सुरुवात होईल. परंतु या आठवड्यामध्ये पीक विम्याचं वाटपाला सुरुवात होईल असं आपण सांगितलेलं होतं आणि त्या वाटपाला आता अखेर सुरुवात झालेली आहे, तेही वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातून. परंतु रब्बी दोन हजार तेवीस चोवीसला ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, तक्रार दाखल केली होती नुकसान झाले आहे म्हणून, त्याच शेतकऱ्यांचा विमा सध्या पडत आहे. आता त्यानंतर इतर बावीस तेवीस तेवीस चोवीस अशी जी र उर्वरित रक्कम आहेत त्या पण पडायला सुरुवात होईल आणि खरीप दोन हजार चोवीसचा जो महत्त्वाचा भरपूर विमा आहे तोही वाटपाला सुरुवात होईल. परंतु कोकाटे यांनी सांगितलेलं होतं, राज्याचे कृषी मंत्री, की एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे पडून जातील. परंतु एकतीस मार्च म्हणत म्हणत आज कमीत कमी दहा दहा एप्रिल आलं तरीही पैसे काही जिल्ह्यातले पडायला सुरुवात झाली आहे. परंतु मित्रांनो, कुठंतरी पैसे पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आता इतर जिल्ह्यांचेही पैशाचा प्रश्न मार्गी लागेल आणि त्याही जिल्ह्याचे पैसे पडायला सुरुवात होतील. त्यामुळं वाशिम आणि बुलढाणा या दोन जिल्ह्याचे पैसे आता सुरुवातीला पडायला सुरुवात झालेली आहे. तेही रब्बी दोन हजार तेवीस चोवीसचे आहेत. रब्बी दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे ज्वारी, गहू, हरभरा इतर जे रब्बी पिकं पेरलेले होते आणि त्यांचं नुकसान झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे पैसे सध्या पडत आहेत. त्यांना चांगली रक्कम पडत असल्याचे कमेंट आहेत. त्यामुळं वाशिम आणि बुलढाण्यापासून जर सुरुवात झालेली असली तर आता इतर जिल्ह्याचे पैसे आज, उद्या, परवा दिवशीपासून सर्व शेतकऱ्यांना पडायला सुरुवात होतील. त्यामुळं शेतकऱ्यांनी आता काय चिंता करायची गरज नाही. त्यांचे पैसे आता एक एक दिवसाआड कमीत कमी इतर जिल्ह्याचे पैसे पडायला सुरुवात होईल. कारण विमा कंपनीचे पैसे एकदा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात झाली तर एक दोन दिवसामध्ये सर्वांचेच पैसे पडून जातात. परंतु शासनाकडून रक्कम येणे, परत ती ए आय सीला जाणे, ए आय सीकडून परत विमा कंपनीला जाणे आणि परत विमा कंपनी शेतकऱ्याला देणे, ह्या प्रोसेसमध्ये पंधरा ते वीस दिवसाचा खंड गेला आणि यामुळं इतका उशीर लागला. परंतु आता त्यांनी अगोदर जे बावीस तेवीस चोवीस जे जे जुने विमे राहिलेले होते ते विमे वाटप करून खरीप दोन हजार चोवीसचं वाटप करण्याची ही डिटेल आहे. त्यामुळं आता खरीप दोन हजार चोवीसचा विमा जरी शेवटच्या टप्प्यात पडत असला तर राहिलेला बावीस तेवीस चोवीसचाही विमा आता अगोदर पडून जाईल. बुलढाणा वाशिमपासून सुरुवात झाली आहे. इतर जिल्ह्याचीही एक ते दोन दिवसामध्ये सुरुवात होईल किंवा आजही होऊ शकतात. त्यामुळं आता विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला हे म्हणायला हरकत नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच पीक विमा व शेती संबंधित अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.